हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन. मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर एक दिन. मन में नथुराम, हरकते आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन.
राजकारणातल्या कॉमेडीबद्दल तर आपण रोज बोलत असतोच, पण आज कॉमेडीवरून झालेल्या राजकारणाबद्दल बोलण्याची वेळ आलेली आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा, कदाचित तुमच्यापैकी काही लोकांनी हे नाव याच्या आधी ऐकलं पण नसेल. महाराष्ट्राच्या खेडोपाड्यामध्ये बऱ्याच लोकांना तो माहिती पण नसेल, पण त्यानं काल एक व्हिडिओ केला शिवसेना शिंदे गटाबद्दल. त्याच्यामध्ये एक गाणं होतं आणि त्या गाण्यावरून शिंदेंच्या शिवसेनेचा इतका जळफळाट झाला की प्रकरण तोडफोडीपर्यंत पोहोचलं. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता त्यानं माफी मागितली पाहिजे अशी मागणी स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पण करताना दिसत आहेत. खरं तर एक गोष्ट मला कळली नाही, म्हणजे कुणाल कामराचे व्हिडिओ मी पण इतके फारसे बघितलेले नाही आहेत. काल जोपर्यंत हा वाद झाला तोपर्यंत मी देखील हा व्हिडिओ नेमका काय आहे हे बघितलेलं नव्हतं, पण शेवटी वाद झाला, चर्चा झाली आणि त्याच्यानंतर मग हा सगळा व्हिडिओ मी पण बघितला. कदाचित तुमच्यापैकी अनेक लोकांना आता याच वादामुळं त्याची ओळख होईल आणि जी गोष्ट खरं तर मर्यादित स्वरूपात राहिली असती ती या वादामुळं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचतीये, हा त्याच्यातला एक उलटाच इफेक्ट झालेला आहे. काय नेमकं झालं? नया भारत नावाचा एक शो कुणाल कामरानं यूट्यूबवरती अपलोड केला. स्टँडअप कॉमेडियन आहे तो आणि या संपूर्ण शोमध्ये त्यानं खरं तर भाजप, त्याच्यानंतर अगदी अंबानींपासून ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेपर्यंत काही व्यंगात्मक स्वरूपामध्ये भाष्य केलेलं आहे. त्यातही ज्या गोष्टीवरून एकनाथ शिंदे यांच्या गटाला राग आलेला आहे ते एक ठराविक गाणं आहे. ते गाणं नेमकं काय आहे ते देखील मी तुम्हाला आधी ऐकवतो.
जज के ऑर्डर में लिखा है, जो इन्होंने महाराष्ट्र के इलेक्शन से किया है ना भाई साहब, बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. मैन एक वोटर को नौ बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय। एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूँ कल तेंदुलकर के बेटे को, बोलूँ कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूँ और बोलूँ कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
आता याच्यातली गंमत बघा की देशाच्या निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असं सर्टिफिकेट त्यांना बहाल केलेलं आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली, धनुष्यबाण हे त्यांचं अधिकृत चिन्ह होतं, ते सुद्धा एकनाथ शिंदेंना बहाल केली. पण निवडणूक आयोगाचं एवढं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर सुद्धा शिंदेंचं त्याच्यानं समाधान होत नाहीये. केवळ एक कॉमेडियन काहीतरी बोलला म्हणून त्यांचा इतका जळ म्हणजे तिळपापड नेमका काय होतोय, जळफळाट का होतोय, हा याच्यातला खरं तर बेसिक प्रश्न आहे. म्हणजे निवडणूक आयोग मोठा आहे की कुणाल कामरा, तुम्ही कुणाच्या शब्दांना महत्त्व देताय? आणि एका कॉमेडियनला इतकं गांभीर्यानं घ्यायची मुळात गरज काय पडली? कारण या संपूर्ण गाण्यामध्ये कुणाल कामराने जे शब्द वापरलेले आहेत ते खरं तर काही नवीन नाही आहेत. म्हणजे एखादा नवीन कुठला तरी शब्द त्यानं शिंदेंच्याबद्दल वापरलेला आहे, अगदीच आक्षेपार्ह शब्दातली उपमा दिलेली आहे, असं काही या व्हिडिओमध्ये झालेलं नाहीये. जे शब्द शिवसेनेतल्या बंडापासून अगदी दुसऱ्या दिवसापासून ठाकरे आणि त्यांच्या गटाचे नेते एकनाथ शिंदेंच्याबद्दल वापरत आलेले आहेत, तेच शब्द कुणाल कामरानं आपल्या व्हिडिओमध्ये वापरलेले आहेत. मग एक कळत नाहीये की बाकीच्या लोकांनी गद्दार म्हटलं तर चालेल, फक्त कॉमेडियन लोकांनी म्हणायचं नाहीये का, किंवा सामान्य लोकांनी म्हणायचं नाहीये का? आणि आत्तापर्यंत जे गद्दार बोलले त्यांच्याबद्दल अशी कुठली तोडफोड झाल्याचं आपण ऐकलेलं नाहीये. संजय राऊत रोज पत्रकार परिषदेमध्ये काय काय बोलत असतात, त्यांच्या विरोधात अशी तोडफोड झाल्याचं कोणी बघितलेलं आहे का? मग केवळ एका कॉमेडियननं म्हटल्याचा हा इतका मोठा राग का, की कॉमेडी फक्त आम्हीच करणार, राजकारणीच करणार, आमच्या क्षेत्रातल्या कॉमेडीचा अधिकार फक्त आम्हालाच आहे, कॉमेडियननं तो आता आमच्याकडनं हिसकावून घेऊ नये, अशी काही नवीन योजना त्यांची आहे का? हा सुद्धा याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल कुठल्याही पक्षानं महाराष्ट्रात काय आणि देशात काय बोलण्याची सोय उरलेली नाहीये, कारण सगळ्यांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी आपापल्या सोयीसाठी करून ठेवलेली आहे. म्हणजे कंगना राणावतवरती जेव्हा बुलडोझरनं कारवाई झालेली होती, तिनं मुंबईबद्दल केलेलं वक्तव्य कितीही चुकीचं असलं तरी तिच्या घरावरती बुलडोझर चालवताना हाच कुणाल कामरा त्याचं समर्थन देखील करत होता. आणि आता ज्या पक्षाचे नेते बोलतायत त्याच पक्षाचं महाविकास आघाडीचं सरकार त्या काळामध्ये होतं, त्याच्यामुळं त्याच्याबद्दलची गोष्ट जी आहे ती कुठल्याच पक्षानं करू नये. पण एक लक्षात घ्या, अगदी आठवडाभरापूर्वी सोल ऑफ डेमोक्रेसी म्हणजे क्रिटिसिझम आहे, म्हणजे टीका करणं हा लोकशाहीचा आत्मा आहे असं दुसरं तिसरं कुणी म्हणालेलं नव्हतं, तर या देशाचे पंतप्रधान म्हणाले होते आणि त्याची देशभरामध्ये हेडलाईन झालेली होती. एका अमेरिकन पॉडकास्टरला मुलाखत देताना पंतप्रधान नरेंद्र मोदींचं हे विधान होतं. त्यामुळं जर ही इतकी साधी टीका आपण स्वीकारू शकत नसू तर मग हे शब्द पंतप्रधान मोदींचे नेमके कोणासाठी होते? त्यांच्याच सहकारी पक्षाचे नेते अशा पद्धतीने तोडफोड करत असतील तर मग लोकशाहीतल्या या क्रिटिसिझमचं महत्त्व जे पंतप्रधान मोदी सांगतायत ते नेमकं कुठं आहे? आता याच्यातली अजून एक गंमत बघा की ज्या प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवरायांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केलं त्याला कुणी असा धडा शिकवायला रस्त्यावर आलं नाही, इतक्या तातडीनं उद्रेक त्याच्याबद्दल दिसला नाही. सोबतच आज सकाळी विधानभवनाच्या परिसरामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंच्याबद्दल झालेल्या वक्तव्याबद्दल कुणाल कामराला जाहीरपणे माफी मागण्यास सांगत होते. हे वक्तव्य अपमानजनक आहे, खपवून घेतलं जाणार नाही असं म्हणत होते. पण मग हेच गृहमंत्री प्रशांत कोरटकरच्या बद्दल मात्र असं बोलताना दिसले का? छत्रपती शिवरायांचा अपमान होतो, त्यांच्याबद्दल इतकं अपमानजनक वक्तव्य केलं जातं आणि त्याच्यानंतर सुद्धा प्रशांत कोरटकरच्या माफीची मागणी इतक्या जाहीरपणे कुणी केलेली नव्हती ना त्याच्या विरोधात असा उद्रेक झालेला होता. अजून एक गोष्ट, आजच नागपूरची जी दंगल घडली त्या दंगलीतल्या फहीम खान नावाच्या एका व्यक्तीच्या घरावरती बुलडोझर चालवला जातोय. पोलिसांच्या वरती ज्यांनी ज्यांनी हात उगारलेला आहे, ज्यांनी ज्यांनी महिला पोलिसांच्या विनयभंगाचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई ही झालीच पाहिजे. पण मग काल जेव्हा सत्ताधारी पक्षाचे नेते तिथं जाऊन तोडफोड करत होते, आता ज्या हॅबिटॅट या कंपनीच्या स्टुडिओची तिथं सगळी नासधूस झालेली आहे त्याची नुकसान भरपाई नेमकं कोण देणार आहे? ही नुकसान भरपाई पण याच तोडफोड करणाऱ्या शिवसैनिकांच्याकडून वसूल करायला नको का, हा प्रश्न आहे. आणि गंमत बघा की हे सगळे सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत, ज्यांचं सरकार आहे, ज्यांना जनतेनं बहुमतानं निवडून दिलेलं आहे, दोनशे सदतीस आमदार त्यांच्या आता विधानसभेत आहेत, पण तरी देखील एका कॉमेडियनच्या एका शब्दाचा, एका गाण्याचा इतका प्रभाव आहे की त्याच्यामुळं ही सगळी यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे हादरून निघते, त्यांचा जळफळाट होतो आणि ते रस्त्यावरती यायला लागला. आता शिंदेंच्याबद्दल निष्ठा दाखवण्यासाठी खूप जोरात स्पर्धा सुरू आहे, त्यामुळं प्रत्येकजण ह्याच्यामध्ये सामील आहे आणि या कुणाल कामराला धडा शिकवण्यासाठी निलेश राणेंच्यापासून ते संजय निरुपम जे काँग्रेस, आता कुणाल कामरासाठी कॉन्ट्रोवर्सी हा काही नवीन विषय नाहीये. अनेक वेळा त्याच्या विरोधात असे गुन्हे दाखल झालेले आहेत. इंडिगो फ्लाईटमध्ये जेव्हा तो आणि अर्णब गोस्वामी हे एकत्रित प्रवास करत होते त्यावेळी अर्णब गोस्वामीचा एक व्हिडिओ त्यानं केलेला होता, ज्याच्यावरून इंडिगोनं नंतर कुणाल कामरावरती सहा महिन्यांसाठीची बंदी घातलेली होती आणि त्याच्यावरून कोर्टामध्ये देखील केसेस झालेल्या होत्या. सोबतच नोटबंदीनंतर विशेषतः कुणाल कामराचे मोदींच्याबद्दलचे जे व्हिडिओ आहेत ते देखील खूप व्हायरल झालेले होते आणि बऱ्याच ठिकाणी त्याचा शो जो आहे तो बंद करण्याचा देखील प्रयत्न झालेला आहे. कुणाल कामराचा जन्म मुंबईतलाच आहे. सुरुवात त्यानं एम टी व्हीपासून केलेली होती आणि तिथून नंतर मग तो स्टँडअप कॉमेडीच्या दुनियेमध्ये पोहोचला. खरं तर त्याची कॉमेडी जी आहे ती प्युअरली पॉलिटिकल कॉमे कॉमेडी असते. अर्थात काही लोकांना ती आवडेल न आवडेल. कालचा शो पण मी बघितला, दर्जात्मकदृष्ट्या काही इतका तो म्हणजे फार दर्जाचा आहे असं पण म्हणता येणार नाहीये, पण विनाकारण या सगळ्या प्रकरणामध्ये वादाची प्रतिक्रिया, रिॲक्शन जी आहे ती शिंदे सेनेनं द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळं हा वाद जो आहे तो आता इतका भडकलेला आहे. म्हणजे कालपर्यंत जी गोष्ट काही ठराविक लोकांना माहिती झालेली होती ती आता संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचताना दिसते आहे आणि याच्यातून एकच दिसतं आहे की सुप्रीम कोर्टानं, देशाच्या निवडणूक आयोगानं जरी तुम्हाला सर्टिफिकेट दिलं, पक्ष बहाल केलं, तरी एका सामान्य व्यक्तीनं गद्दार म्हटलं तरी सुद्धा तुमचा जळफळाट होतोय आणि गद्दार हा शिक्का जो आहे तो पुसता येणार नाही, याचीच खंत अशा असुरक्षिततेतून उमटली आहे का, हेच याच्यातून दिसतं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि या सगळ्या वादानंतर कुणाल कामरानं नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील जाता जाता नक्की ऐका.
तीस वेळा.
And yeah, I'm gonna put this sh- show up on YouTube at some point, and yeah. And for all of the people who will not like this show, I'll just have something for you. Yeah, this, uh, for all engineers, I I M people, this is the Constitution of India. This is what allows me to do what I do. And in the framework of this book, you can feel free to do anything. Thank you so much.
हाथ है मंदिर पर मन है आजाद, आवाज दबी पर बैठी ली सांस। वाईफाई के मंदिर, बिजली के दाम, या भगवान भी एक सब्सक्रिप्शन का।